आणि मग भाजपच्या इशाऱ्यावर जर ही निवडणूक आयोग अशी हरामखोरी करत असल तर निवडणूक आयोग असल्यामुळं त्यांना निलंग्याची निवडणूक रद्द करता येणार गेली मग निलंग्याची निवडणूक कॅन्सल करायचं कारण काय तर फक्त भाजपची फाकली आणि त्याचा मालक असलेल्या भाजपच्या विरोधात उद्या हा निलं निवडणूक आयोग तुमचं एजंट आहे आणि ठरवून प्लॅनिंग न सगळं आपल्या हातातून चाललंय भाजपच्या विरोधात उद्या हा निलंगा बाद पहिल्यांदा एक प्रोग्राम जाहीर केला होता त्याच्यानुसार निवडणूक अर्ज भरण्याची प्रक्रिया अर्ज माघारी घेण्याची प्रक्रिया एकवीस तारखेपर्यंत आणि त्याच्यानंतर त्याच्यात असं लिहिलं होतं त्या प्रोग्राम मध्ये कि जर कुणी अपिलात गेलं तर त्याची मुदत पंचवीस पर्यंत आणि मग सव्वीस तारखेला चिन्ह वाटप कौश टाकून त्याच्यामध्ये लिहिलेलं आहे लक्षात घ्या नीट मग निलंग्यात काय झालं सतरा तारखेपर्यंत सर्व पक्षांनी अपक्षांनी अर्ज भरले अठराला ला छाननी झाली छान एक अध्यक्ष पदाचा फॉर्म शाहीर नावाच्या व्यक्तीचा सही नाही म्हणून रद्द झाला ते सन्मान्य शाहीर कोर्टात गेले <coughs> कोर्टात गेल्यावर कोर्टानही त्यांचा अर्ज दिनांक पंचवीस तारखेला रद्द ठरवला लक्षात घ्या नीट मग प्रोग्राम नुसार ठरलेलं कौसात लिहून ठरलेलं की आपील पंचवीस पर्यंत चालेल आणि सव्वीस ला चिन्ह वाटप होईल त्याप्रमाणे निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी सव्वीस तारखेला चिन्ह वाटप केलं त्याच्यानंतर प्रचार झाला मग मला सांगा निवडणूक आयोगाने एकोणतीस तारखेला एक, एक पत्र काढले जे पत्र पत्रकार बांधवाकडे आहेत आपल्याकडे कर माझ्याकडे त्याच्यात निवडणूक आयोग वरल्या एका पॅरेग्राफ मध्ये म्हणतो की ही निवडणूक स्थगित का करावं लागणार आहे कारण आपल्या मुळे सर एखाद्या नगरपालिकेत सव्वीस तारखेपर्यंत चिन्ह वाटप करणे नाही झाले सव्वीस तारखेपर्यंत चिन्ह वाटप नाही झाले तर रद्द करावी लागेल वाक्य पुन्हा खाल्ल्या हाच देशद्रोही निवडणूक आयोग भाजपचा एजंट असलेला निवडणूक आयोग म्हणतो कि सव्वीस तारखेला किंवा सव्वीस तारखेनंतर जर चिन्ह वाटप झालं असेल तर ती निवडणूक स्थगित करण्यात येईल हे आदेश कधी निघालाय एकोणतीस ला निघालाय पण आपलं सव्वीस तारखेला प्रोग्राम प्रमाण निलंग्याचं चिन्ह वाटप झालेलं असल्यामुळं त्यांना निलंग्याची निवडणूक रद्द करता येणार गेलती रेनापूरची झालती पण निलंग्याची निवडणूक रद्द करणं त्यांना अडचणीच झालं होत म्हणून ते इतके दिवस थांबले त्यांनी आपली सभा बघितली एकोणतीस ची लोकांचा थांबा थांब लोकांचा उत्साह बघितला आजची रॅली बघ ना म्हणजे शेवटच्या दिवशी पैसे वाटून काही बदल होत नाही का बघितले पैसे बी वाटून बदल झाले आजची रॅली मोठी झाली मग मात्र एक मुंबईला गेला एक रॅलीतून हैदराबाद मार्गे गे मुंबईला गेला तो मुंबईला गेले फिल्डिंग लागली मुख्यमंत्र्याला उलटा बाईट द्यायला लावले कि फनी निलंग्याचे आमदार मला निवडणूक कॅन्सल करू नका म्हणला कुणाला म्हणला निवडणूक आयोगाचा मुख्यमंत्र्याचा सा संबंध काय निवडणूक आयोग का तुमचं एजंट आहे आणि ठरवून प्लॅनिंग न सगळं आपल्या हातातून चाललंय आता काँग्रेस आपला सुपड साफ करत आहे नगराध्यक्षांनी तेवीसच्या तीवीस उमेदवार तीवी काँग्रेसच्या निवडून आपला बाजार उठलाय हे लक्षात आल्यावर आता आता चार वाजता चार ते पाच च्या दरम्यान अचानक बारा तासात निवडणूक आहे बारा तासात मतदान आहे पोलिट्या गेल्यात सगळे गेले मतपेट्या आल्यात मतपेट्या घेऊन स्टाफ तिथे शाळेवर गेलाय सगळी यंत्र लागले उद्या जाऊन फक्त मतदान करायचे परगावचे बिचारे बांधव परगावला राहणारे स्वतःच तिकीट घालून वाहनाने वाहनात पसले निले तिकिटाचे पैसे भरले काही लोक खाजगी गाडीतून आले काही लोक उद्या मतदान आहे नियमानुसार सव्वीस तारखेला चिन्ह वाटपही झालेलं होत मग निलंग्याची निवडणूक कॅन्सल करायचं कारण काय तर फक्त भाजपची फाटली आणि मग भाजपच्या इशाऱ्यावर जर ही निवडणूक आयोग अशी हरामखोरी करत असल तर निवडणूक आयोग देशद्रोही आहे म्हणून या देशद्रोही निवडणूक आयोगाच्या का विरोधात आणि त्याचा मालक असलेल्या भाजपच्या विरोधात उद्या हा निलं बंद